म्हणजे मागे कोण बोलणार आहे का? मी आपल्या सगळ्यांचा सगळ्याच सभासदांना एक तीन गोष्टी मला विशेषतः या ठिकाणी सांगायच्यात. एक म्हणजे आपण सगळ्यांनी बघितलं असेल जवळपास एक कोटी दोन लाख रुपयांपर्यंत दरवर्षी आपल्याला विजेचं बिल हे देय करावं लागतं. त्यामुळे मागील वर्षी म्हणजे या वर्षी संचालक मंडळाने निर्णय घेतला आणि जवळपास सहाशे किलोवॅटचा सोलर प्लांट आपण या ठिकाणी पुरंदर मिल्कला त्या ठिकाणी बसवतोय, ज्याच्या ज्याची किंमत जवळपास तीन कोटी साठ लाख रुपये आहे. पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे मला वाटतं ऑक्टोबर पंधरा पासून
संदीप दादा,
ऑक्टोबर पंधरा पासून हा प्लांट सुरू होईल त्या ठिकाणी आणि त्याच्यामुळे आपल्या कोल्ड स्टोरेजला जवळपास पाच लाख चार हजार युनिट तयार होणार आहे, ज्याच्यामुळे आपल्याकडे डेअरी प्लांट करता दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार युनिट, पेट्रोल पंपासाठी पंच्याहत्तर हजार युनिट आणि कोल्ड स्टोरेजसाठी वीस लाख दरवर्षी आपल्याला त्या ठिकाणी बेनिफिट होणार आहे.
संदीप दादा.
आणि त्यामुळे एकूण जे बेनिफिट आहे ते साधारणतः बेचाळीस लाख रुपये, बावन्न लाख रुपये एवढा आपला जो खर्च आहे लाईटवरचा तो वाचणार आहे आणि तो आपल्या नफ्यामध्ये जाणार आहे. म्हणजे आपलं जे आत्ताचं एकूण बिल आहे ते बावन्न लाख रुपयांनी वर्षाला या प्लांटमुळे कमी होणार आहे. त्या प्लांटचं आता उत्पादन जे म्हणजे विजेचं सोलरचं ते एवढ्या दोन ते तीन आठवड्यामध्ये एक तारीख पंधराला नाही एक ऑक्टोबरलाच आपला प्लांट तो सुरू होतोय. त्यामुळे एक एक ऑक्टोबर पासूनच आपल्याला हे उत्पादन होऊन जवळपास पस्तीस टक्के अनुदान सुद्धा केंद्र शासनाचं आपल्याला या सोलरला त्या ठिकाणी मिळणार आहे, आपण जो खर्च करतोय त्याच्यावरती. त्यामुळे दोन्ही फायदे आपल्याला पुरंदर मिल्कला त्या माध्यमातून मिळणार आहेत, हे मला मुद्दामून या ठिकाणी सभासदांना सांगायचंय. त्याचबरोबर मगाशी आदरणीय ताकवले सरांनी या ठिकाणी सांगितलं त्याप्रमाणे पुरंदर मिल्क आणि ॲग्रो प्रोडक्ट ही कैलासवासी चंदूकाका जगतापांनी स्थापन करत असताना एक वेगळी संकल्पना आदरणीय काकांची त्या ठिकाणी होती. खरं म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवलाच आपल्या पुरंदर तालुक्याचा स्वतःचा सहकारी दूध संघ असावा, आंबेगावप्रमाणे, बारामतीप्रमाणे, इंदापूरप्रमाणे अशी काकांची संकल्पना होती. जवळपास पाच वर्ष दोन हजार चार पाच पर्यंत त्या ठिकाणी आपण वाट पाहिली, परंतु शासनाच्या माध्यमातून त्याला परवानगी एन ओ सी आपल्याला मिळू शकली नाही. त्यामुळे मग आपण शेतकऱ्यांची संस्था दी सासवड माळी शुगर फॅक्टरीच्या धर्तीवरती त्या ठिकाणी सुरू करण्याची संकल्पना मांडली आणि जवळपास साडेतीन हजार शेतकऱ्यांनी त्या काळामध्ये या संकल्पनेला आपण सर्व सभासदांनी आदरणीय कैलासवासी चंदूकाका जगतापांना पाठिंबा दिला आणि त्याच्यातून Purandar milk and milk product या संस्थेची सुरुवात त्या ठिकाणी झाली. ही सुरुवात झाल्यानंतर मधल्या काळामध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे दुधाच्या व्यवसायामध्ये आपल्याला जवळपास दोन हजार दहा अकरा साली मोठ्या प्रमाणावरती तोटा झाला. तो तोटा झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी विचार केला की एकतर आपलं स्वतःचं दूध उत्पादन वाढवावं किंवा ॲग्रिकल्चरमध्ये शेती व्यवसायामध्ये इतर व्यवसायांच्याकडे जावं, जेणेकरून ही संस्था टिकेल आणि वाढेल. त्यामुळे या कोल्ड स्टोरेजची संकल्पना आपण समोर आणली. दोन हजार बाराला याचं काम सुरू केलं आणि दोन हजार तेरा चौदाला आपलं कोल्ड स्टोरेज पूर्ण झालं. आज जवळपास पाच हजार आठशे मेट्रिक टनचं हे कोल्ड स्टोरेज, त्याचप्रमाणे पेट्रोल पंप आणि इलेक्ट्रिक वेविंग स्केल हाही एक ॲडिशनल व्यवसाय आपण त्या ठिकाणी सुरू केला. त्याचबरोबर काही प्रमाणामध्ये ग्रीन पीस असेल म्हणजे ओला वाटाणा, इतरही पदार्थ आपण त्या ठिकाणी घेतो, त्याचंही मार्केटिंग काही प्रमाणामध्ये करतो. तुपाचंही प्रोडक्ट आपलं आहे, पनीरचं प्रोडक्ट आहे, परंतु मोठ्या प्रमाणावरती पॅकेजिंगमध्ये आपल्याला या संस्थेच्या माध्यमातून जायचंय. त्याचबरोबर आपल्याला आज पाच हजार आठशे मेट्रिक टनाचं कोल्ड स्टोरेज सुद्धा कमी पडतंय. त्यामुळे नव्याने मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वांनी ज्याला परवानगी दिली ते तीन हजार मेट्रिक टनाचं कोल्ड स्टोरेज हे आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध करता येणार आहे. तीन हजार मेट्रिक टनाच्या कोल्ड स्टोरेजची आपल्याला आवश्यकता आहे, त्यामुळे ते कोल्ड स्टोरेज सुद्धा आपण उभं करावं लागणार आहे. ह्या गोष्टी करत असताना काही प्रमाणामध्ये बँकेचं कर्ज किंवा कर्ज रूपाने डिपॉझिट किंवा सभासदांचे शेअर्स आपल्याला वाढवावे लागणार आहेत. तर ह्या सगळ्या संकल्पनांसाठी आज आपण बघितलं असेल, आपण सोलरसाठी सुद्धा त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करतोय, आज ह्या गोष्टीसाठी इन्व्हेस्टमेंट करतोय. माझी सभासदांना एकच विनंती आहे, मोठ्या विश्वासाने आपण सगळ्यांनी याला नेहमीच पाठबळ दिलेलं आहे. आज खळदसारख्या ठिकाणी असेल, सासवडसारख्या ठिकाणी असेल, स्वतःची एक सक्षम अशा प्रकारची ॲसेट संस्थेची त्या ठिकाणी झालेली आहे. सासवडला सुद्धा जवळपास सत्तर गुंठे जागा आपली अतिशय प्राईम लोकेशनला त्या ठिकाणी आहे. माझं स्वतःचं असं एक सभासद म्हणून सर्व संचालक मंडळाला आणि सगळ्यांना मत आहे की येणाऱ्या काळामध्ये कुठेतरी आपण सभासदांनी हा विचार केला पाहिजे की आयदर आता ती जागा जी आहे ती पूर्वी आपण इंडस्ट्रियल म्हणून घेतली होती, नंतरच्या काळामध्ये ती जागा रेसिडेन्शियल झाली.
तर त्या ठिकाणी जर आपण एखादी डेव्हलपमेंट स्कीम, कारण आज तुम्ही जर बघितलं तर आपली जी कंपनी आहे ही केवळ कोल्ड स्टोरेज, ॲग्रिकल्चर ह्याच्यामध्ये काम करते. परंतु मला काका असं वाटतंय, म्हणजे सर्व संचालक मंडळाने बघावं, कारण आता संचालक मंडळाच्या मीटिंगला मला वाटतं मी कधीतरी वर्षातनं येतोय, सर्व संचालकच त्या ठिकाणी बघतात. परंतु एक सेक्शन आपल्या या पुरंदर मिल्क आणि ॲग्रो प्रोडक्टमध्ये करावं, कारण भविष्य काळामध्ये शेतकऱ्यांना याची सुद्धा आवश्यकता आहे. त्यामुळे जी सत्तर गुंठेची जागा आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही प्रोजेक्ट केला, रेसिडेन्शियल प्रोजेक्ट केला, अतिशय प्राईम लोकेशनला, म्हणजे मला वाटतं उत्तम धाब्याच्या समोरच ती जागा आहे. काही प्रमाणात आपण भाड्याने देत होतो, तेही आता बंद झालेलं, भाडं द्यायचं म्हणजे भाड्याने द्यायचं आपल्याला, त्याच्यापेक्षा स्वतः आपण डेव्हलप केलं आणि पुरंदर मिल्कनी फेज वाईज जर ते डेव्हलप केलं कर्ज घेण्याऐवजी, तर त्याच्यातनं आपल्याला इन्कम पण मिळेल. फक्त जेवी वगैरे नको, स्वतः डेव्हलप करायचं आणि स्वतः विकायचं, म्हणजे पुरंदर मिल्कचा प्रोजेक्ट म्हणून. आणि ते जर करता आलं आपल्याला, म्हणजे मला माहीत नाहीये, कंपनी सेक्रेटरीने त्याची माहिती घ्यावी की ॲग्रिकल्चरची संस्था अशा प्रकारे करू शकते का. तर मला वाटतंय आपल्याकडे आता येणाऱ्या काळामध्ये cold storages, logistic park, packaging ह्या सगळ्यामध्ये सुद्धा पुरंदर मिल्कने हळूहळू करून गेलं पाहिजे. भांडवल आपल्याला वाढवलं गेलं पाहिजे, परंतु भांडवल वाढवत असताना सुद्धा काही आयडियल आयदर आपल्याला तिथे काहीतरी डेव्हलप करून भाड्याने दिलं पाहिजे किंवा मग त्या ठिकाणी आपण स्वतः डेव्हलपमेंट करून इमारतीचं त्या ठिकाणी त्याची विक्री करून त्याच्यातनं मला वाटतंय जर आपण प्रॉपरली डेव्हलप केलं, सत्तर गुंठे जागेमध्ये आपल्याला जवळपास दोन लाख स्क्वेअर फूट ना, सात दोन चौदा म्हणजे हां जवळपास आपल्याला दोन लाख स्क्वेअर फूट बांधकाम त्या ठिकाणी मिळू शकतं. म्हणजे पुरंदर मिल्कला जर आपण तो डेव्हलप केला सगळा प्रोजेक्ट तर पन्नास कोटींपर्यंत आपल्याला भांडवल त्या ठिकाणी आयतं उभं राहू शकतं. आणि त्याच्यामधून आपण कोल्ड स्टोरेजची डेव्हलपमेंट, इतरही डेव्हलपमेंट आणि अशा प्रकारे एक नवीन आणखी एका बिझनेसमध्ये, म्हणजे जसं आपण कोल्ड स्टोरेजमध्ये आलो दुधाच्या नंतर, वेविंग स्केलमध्ये आलो, पेट्रोल पंपामध्ये आलो, आज आपल्याला पॅकेजिंग, भविष्यामध्ये पॅकेजिंग हे खूप महत्वाचं आहे. आज आपण तूप तयार करतोय, आज आपल्याकडे काही प्रमाणामध्ये सीताफळाचा पल्प आहे, शेतकरी आणून ठेवतात, त्याचंही मार्केटिंग आपण काही प्रमाणामध्ये करतो. आपल्याकडे इथे सफरचंद आणलं जातं, ग्रीन पीस आणून ठेवतात लोक, त्याच्यातला काही प्रमाणात आपण सुद्धा विकतो आणि आपल्या संस्थेला फायदा होतो. मँगो पल्प पण ठेवतात, त्यातला काही आपणही विकतो, म्हणजे शेतकरी तर विकतात पण आपणही विकतो, त्यांच्याकडून घेऊन बरं का विकतो म्हणजे, आणि त्याच्यातनं आपल्याला इन्कम मिळतो. तर अशा प्रकारे मला वाटतंय की आपल्या कंपनीला आदर इन्कमकडं आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आपली स्वतःची आयडियल ॲसेट आहे. दोन हजार सात आठ साली आपण ती जागा खरेदी केलेली आहे. अवघे मला वाटतं त्यावेळेस तीस ते पस्तीस लाख रुपये आपण त्यावेळेस त्या जागेसाठी इन्व्हेस्टमेंट केलेली होती. आज अतिशय आयडियल आहे, तर त्याच्यावरती सुद्धा आपण सगळ्या सभासदांनी विचार करावा, कारण आपली ॲग्रिकल्चर कंपनी आहे, त्यामुळे आपण जर परवानगी दिली तर तशा प्रकारची परमिशन आपल्याला घेता येईल आणि त्याचं एक वेगळं डिव्हिजन, कन्स्ट्रक्शनचं एक वेगळं डिव्हिजन आपल्या कंपनीमध्ये मला वाटतं निश्चितपणे होऊ शकतं. ह्याचाही विचार आपण सगळ्यांनी करावा. त्याचबरोबर ताकवले सरांनी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आपल्या सगळ्यांची अनेक वर्ष मनोमन इच्छा होती की आपल्या पुरंदर तालुक्याचा आपल्या सर्वांचा हक्काचा कारखाना त्या ठिकाणी असावा. आपण अनेक वर्ष त्या ठिकाणी गेली दोन तीन वर्ष आम्ही फॉलोअप घेतोय. महेश अण्णा या ठिकाणी आहेत, काका या ठिकाणी आहेत, खळदची सगळी मंडळी आहेत, सगळ्यांनाच कल्पना आहे की सोमेश्वर कारखान्याचं सातत्याने फुले पाटील आहेत, सगळ्यांना कल्पना आहे. मागे नारायण अण्णा तांबे पण मागे उपस्थित आहेत, आता त्यांनी प्रश्न विचारला होता. तर सगळ्यांना कल्पना आहे की साखर कारखान्याची किती आवश्यकता ही पुरंदर तालुक्याला आहे, कारण दोन हजार एकोणीस पर्यंत आपल्या तालुक्यामध्ये पूर्व भागामध्ये किंवा आपल्या वरच्या पठारावरती पन्नास हजार टन ऊसाचं उत्पादन फक्त त्या ठिकाणी होतं, परंतु दोन हजार तेवीस चोवीसला आपल्या तालुक्यामध्ये जवळपास पूर्व भागामध्ये सात लाख पंचवीस हजार टन ऊसाचं उत्पन्न त्या ठिकाणी झालं. यावर्षी अनेक शेतकऱ्यांना गेटकेनमुळे किंवा लवकर आपल्याकडे तोडणी न झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसानही त्या ठिकाणी झालं आणि एकूणच ऊसाचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलंय. पुरंदर उपसाचा भाग असेल किंवा जानाई शिरसाईच्या भागामध्ये सुद्धा जवळपास यावर्षी आपला तालुका दुष्काळी असताना सुद्धा सात हजार एकर ऊसाची नव्याने लागवड ही आपल्या पारगावपासून ते खाली माळशिरसपर्यंत आणि नायगावपर्यंतच्या पट्ट्यामध्ये त्या ठिकाणी नव्याने लागवड झालेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर ऊसाचं उत्पादन असल्यामुळे आपण त्या ठिकाणी एक प्रयत्न करत होतो की लवकरात लवकर आपल्याला सोमेश्वर कारखान्याचं सेकंड युनिट हे आपल्या भागामध्ये व्हावं, परंतु अनेक वर्ष फॉलोअप करून सुद्धा म्हणजे दोन तीन वर्ष आम्ही सातत्याने बोलतोय. मागच्या वर्षी सुद्धा आपण त्या ठिकाणी सोमेश्वर कारखान्याचे सभासद माळेगाव कार्यक्षेत्रातले कमी करावेत आणि पुरंदरचे वाढवावेत असा ठराव पण मंजूर केला. दोन हजार बावीस तेवीसला आपण सोमेश्वर कारखान्यामध्ये तो ठराव मंजूर केला, परंतु नंतर परत विशेष सभा घेऊन त्यांनी तो ठराव नामंजूर केला. त्यामुळे मला वाटतं मोठ्या प्रमाणावरती पुरंदरचे शेतकरी हे सोमेश्वरला सभासद होऊ शकले नाही, जे नवीन गावांमधले. त्यामुळे आपण निर्णय घेतला आणि बरेच दिवस आपण त्या ठिकाणी सर्च करत होतो की आपल्याकडे कारखाना कशा प्रकारे सुरू होईल. आपण आपल्या या प्लांटपासूनच जवळच्या भागामध्ये जवळपास शंभर एकर जमिनीचा ॲग्रीमेंट सुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे, एकशे दोन एकर जागेचं. परंतु मधल्या काळामध्ये आपल्याला एक अपॉर्च्युनिटी त्या ठिकाणी आली आहे की आपण एक दौंड परिसरातला आपल्याच भागातला आणि ज्याचं कार्यक्षेत्र आंबोडीपासून साकुर्ड्यापासून जुन्या जेजुरीपर्यंत त्या ठिकाणी हे कार्यक्षेत्र त्या कारखान्याचं येतं, अशा कारखान्याची एक अपॉर्च्युनिटी आपल्याला त्या ठिकाणी आल्यामुळे आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करतो आहोत की तो कारखाना हा आपल्याला घेता यावा आणि तो कारखाना जरी प्रायव्हेट असला तरी सुद्धा तो फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणजे आता आपण बघितलं असेल आदरणीय कैलासवासी चंदूकाका जगतापांनी आपल्या सासवड दी माळी शुगर फॅक्टरीच्या धर्तीवरती जो एकोणीसशे तीसला कारखाना सुरू झाला त्याच धर्तीवरती शेतकऱ्यांची ही कंपनी पुरंदर मिल सुरू केली. त्याच धर्तीवरती दोन हजार पंधरा सोळाला केंद्र सरकारने एक निर्णय घेतला आणि ऑफिशियल एफ पी ओ म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनी ही ऑफिशियली त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केली गेली. तर त्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या अंतर्गत आपण तो कारखाना घेण्याचा प्रस्ताव त्या ठिकाणी दिलेला आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये त्या मंडळींच्या बरोबर आपली बोलणी चालू आहेत. आपल्या सगळ्यांनाच विनंती आहे, खरं म्हणजे नऊ किंवा बारा तारखेला आता गणपतीमध्येच आम्हाला त्या ठिकाणी अनाउन्समेंट करायची होती, परंतु अजून प्राथमिक बोलणी चालू असल्यामुळे त्या ठिकाणी थोडासा वेळ लागतोय, परंतु शक्यतो नवरात्रीमध्ये त्याचं अनाउन्समेंट आपण करणार आहोत. ज्याप्रमाणे पुरंदर मिलचे शेअर्स आपण त्या ठिकाणी घेतले, हाही मोठा प्रयत्न आणि मोठी झेप आपण साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये घेतोय, ज्याच्यामध्ये फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या अंतर्गत कारखान्याचं आपण कारखान्याच्या म्हणजे साखर कारखान्याच्या क्षेत्रामध्ये पदार्पण करणार आहोत, ज्याच्यामध्ये कोजन असेल, डिस्टलरी असेल, त्याचप्रमाणे इथेनॉल असेल, असे सगळेच प्रकल्प आपल्याला करता येतील. आणि शेतकऱ्यांचा कारखाना खऱ्या अर्थाने सहकार आणि लिमिटेड कंपनीच्या मधला दुवा म्हणून फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या अंतर्गत घ्यायचा विचार आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी सहभाग घ्यावा एवढीच विनंती मला आज आजच्या या ॲन्युअल मीटिंगच्या ताकोले सरांनी आठवण केल्यामुळे मी मुद्दामून त्याचा उल्लेख केला की आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सुद्धा सहभाग घ्यावा, हीच विनंती मला आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करायची. मी आता दोन विषय आपल्या समोर मांडलेले आहेत. एक म्हणजे आपल्या सासवडच्या जागेसंदर्भातलं, जेणेकरून आपली संस्था ही भक्कम होईल आणि दूध, ॲग्री प्रोडक्ट आणि त्याच्याबरोबर कन्स्ट्रक्शन व्यवसाय अशा तिन्हीकडे आपल्याला जाता येईल. आणि दुसरा विषय म्हणजे आपल्या साखर कारखान्याचा. तर या विषयांवरती जर आपल्याला काही प्रश्न असतील तर कृपया आपण सगळ्यांनी विचारावेत. संचालकांना सुद्धा माहित नाहीये मी सासवडचा आणि कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटीचा विषय मांडलाय, परंतु त्यांनी सुद्धा त्याच्यावरती विचार करावा, आपणही सर्व सभासदांनी विचार करावा. मला असं वाटतंय की आपली कंपनी, आपली संस्था ही वाढली पाहिजे आणि कुठलंही क्षेत्र आपल्याला असं नाही पाहिजे की त्या क्षेत्रामध्ये आम्ही जाऊ शकत नाही. कारण आज तुम्ही बघताय बिल्डिंग क्षेत्रामध्ये, बिल्डर क्षेत्रामध्ये जर इतर जण करू शकतात तर का नाही शेतकऱ्यांची कंपनी जाऊ शकत? तर हेही गोष्टी आपण निश्चितपणे करू शकतो असं मला वाटतं. तर त्याच्यावरती आपण सगळ्यांनी विचार करावा आणि निर्णय घ्यावा. जर काही प्रश्न असतील आपले तर कृपया ते विचारावे, तेवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.